मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ.
चला तर मग सुरू करूया. पहिला प्रश्न, एक औद्योगिक क्रांती प्रथम कोठे झाली? पर्याय A France, B Germany, C Russia, D England. उत्तर आहे डी इंग्लंड. पुढचा प्रश्न, लखनौ येथील 1857च्या उठावाचे नेतृत्व टिंबटिंब यांनी केले होते. ए अवधच्या बेगम, बी बडी बेगम, सी बेगम साहिबा, डी बेगम ताज. उत्तर आहे ए अवधच्या बेगम. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प कोठे सुरू आहे? A Jalgaon, B Dhule, C Amravati, D Chandrapur. उत्तर आहे डी धुळे. पुढचा प्रश्न, दामोदर मावजो यांना कितवा ज्ञानपीठ पुरस्कार देण्यात आला आहे? ए 57वा, बी 56वा, सी 54वा, डी 58वा. उत्तर आहे ए 57वा. पुढचा प्रश्न, रामेश्वर हे तीर्थस्थळ कोठे आहे? A Karnataka, B Tamil Nadu, C Andhra Pradesh, D Odisha. D Tamil Nadu. तुमच्यासाठी एक कोडे. मी चालले राग राग, तू का ग येते माझ्या माग माग. मी चालले राग राग, तू का ग येते माझ्या माग माग. काय असेल या कोड्याचं उत्तर सांगा पाहू. चॅनलला सबस्क्राईब करा आणि विद्यार्थ्यांना आपले स्पर्धा परीक्षा ज्ञान वाढवण्यासाठी नक्की व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.